Hello everyone, welcome back to my channel, that is Shaina's yummy mommy. मी आहे आशू आणि आज मॉर्निंगला पाच वाजता आम्ही फायनली साताऱ्यामध्ये आलो आहे. As you can see, bags and everything mess is there at my home, because मॉर्निंगला आल्यानंतर लगेच मला अ, नऊ वाजता स्कूलमध्ये रिपोर्टिंग होतं. सो ते करून मी ट्वेल्व थर्टीपर्यंत रिटर्न आले आणि मी आता अशी छानशी रेडी झाले, because आज माझ्या सासरी आहे यात्रा. सो बेसिकली सातारा सांगली साईडची यात्रा म्हणजे काय, तर अम, आपलं जे ग्रामदैवत वगैरे असतं, सो तिकडची ही यात्रा असते. पूर्ण गावात रात्री रथ निघतो आणि त्याच्या दर्शनासाठी आपले फ्रेंड्स, फॅमिली फ्रेंड्स, रिलेटिव्ज आणि सगळ्यांना इन्व्हिटेशन दिलं जातं. देवीसाठी असतो पुरणपोळीचा नैवेद्य, जो की आज आहे. सो आज भरपूर सारे गेस्ट येणार आहेत घरी. सो त्यासाठी मी असं बेसिकली रेडी झाले. सो म्हटलं का नको व्लॉग करायला छानसा. आणि मग इकडून आता आम्ही मॉर्निंगला बेबी अँड हजबंड वगैरे गेलेत. सो मी अ, एक रिलेटिव्स आहेत त्यांच्यासोबत जाणार आहे आणि तिकडून मग संध्याकाळी ग्रामदैवताचं दर्शन अँड ऑल, पुरणपोळी वगैरे सगळं मज्जा येणार आहे. आणि उद्या स्कूलचा फर्स्ट डे, सो तिकडे पण वेळेवर हजर राहायचं आहे. आणि उद्या यात्रेची खरी मजा असते ती म्हणजे नॉनव्हेज लवर्ससाठी. सो उद्या आपल्याकडे जसं नाशिक भागातले जर अ, तुम्ही असाल तर चक्र ज्या पद्धतीने केले जातात, सगळ्यांना इन्व्हिटेशन अँड ऑल दिलं जातं. सो इकडे बेसिकली उद्या इन्व्हिटेशन सगळ्यांना लाईक दिलं जातं फ्रेंड्सला वगैरे. सो नॉनव्हेजचं सगळ्यांसाठी जेवण असतं आणि धम्माल मजा येते खूप जास्त. सो कसं यात्रा वगैरे होतं आणि कसं अ, सगळं होतं, सो स्टे ट्यून. आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल, सो छान छान असे इंटरेस्टिंग व्लॉग आणि फॅशन रिलेटेड काहीही व्हिडिओज बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करायला देखील विसरू नका. तर चला भेटूया यात्रेत. बाय.
शायना ते डान्स चांगला करत होती ग.
तर ती डान्स भारीच करते आवल्या.
त्या बघ, तिला कंटाळा नाही.
शायना.
गुलाब का?
काय इनफॅक्ट सगळं स्कूलमध्ये एकदम छान पार पडलं आणि मी अजिबात इमॅजिन नव्हतं केलं की इतका स्मूथली वगैरे आजचा दिवस जाईल, बट स्टील खूप छान गेला. त्यानंतर घरी आल्यानंतर विचार केला, हो मॉर्निंगला मला लाईक फूड प्रोसेसर आहे माझ्याकडे केनस्टारचा. सो मी अ, काल तर काही प्रिपेअर नव्हतंच केलं आणि मॉर्निंगला जेव्हा मी अ, कणकेचा डो करताना ते लावलं तेव्हा मला कळालं अरे हे वर्कच नाही करत आहे. सो मिस्टरांनी खूप ट्राय केलं बट ते झालं नाही आहे. सो यामागची गंमत तुम्हाला सांगते. दिवाळीला सुट्टीला जायच्या अगोदर मी काय केलं, जसं आपण संपूर्ण घर क्लीन वगैरे करतो तसं लिटरली खूप सिली थिंग मी केली आहे. लिटरली मी मिक्सर पाण्याने धुवून टाकला, अ, काळजी घेतली, पूर्ण असा बेसिनमध्ये वगैरे नाही धुतला, बट स्टील थोडं पाणी गेलं त्यात आणि तो मी डिरेक्टली आज मॉर्निंगला स्टार्ट केला आणि तो चालूच झाला नाही आहे. सो मी आज अ, तिकडे गावाकडे जाण्याच्या ऐवजी मला ते खूप इम्पॉर्टंट काम आहे. सो चला आता आपण जाऊया मिक्सर रिपेअर करायला आणि त्यानंतर बघूया आपल्या फ्लॅटचं काम कुठेपर्यंत आलं आहे. सो तिकडे आपण जाऊया. वेट करते शायनाची, ती गेलेली आहे म्हणजे तिकडे सासरी. सो ती येते आणि मग आपण जाऊया. तर चला आपण बघूया कुठेपर्यंत काम आलंय. आणि हे guys, one more thing, winter season already start झाला आहे. सो तुमच्या हेल्थची आणि स्किनची काळजी घ्या. ट्राय करा पूर्ण लेंथचे वगैरे असं ड्रेसेस वेअर करण्याचा. खूप जास्त मॉइश्चर अप्लाय करा. लवकरच विंटर स्किन केअरचा व्हिडिओ येईलच संडेला, तोपर्यंत स्टे ट्यून. हॅलो शायना, कुठे आलाय?
आपलं घर बघायला.
चला मग. Hurray, finally our dream will come true. So बऱ्यापैकी काम झालंय, आता फक्त लाईट फिटिंग वगैरे राहिली आहे आणि खूप जास्त वेगळी फिलिंग आहे, like yes finally we did it kind of feeling आहे.
म्हणजे लाईक वर्ड्स कळत नाही आहे काय बोलायचं, because आपल्या मिडल क्लास फॅमिलीचं एकच ड्रीम असतं, मोस्टली घर आणि car. So finally yes, from scratch, feeling like on the top of the world. ये so this is basically our flat, जो आता बऱ्यापैकी होत आला आहे. See, as you can see, the on sixth floor it is. So happy. You can see excitement on my face. So बाकीच्या गप्पानंतर आता मी तुम्हाला फ्लॅट दाखवते व्यवस्थित पद्धतीने. सगळी फिटिंग अँड ऑल झालं आहे, फक्त लाईट फिटिंग राहिले आणि छोटू मोठीशी कामं. सो बऱ्यापैकी सगळं काम झालं आहे आणि इकडून असं संपूर्ण सातारा जो आहे तो छानपैकी दिसतो. संध्याकाळचे वाजले आहेत सहा आणि किती छान वाटतं इकडे तुम्ही बघू शकतात. मी तुम्हाला आता बॅक व्ह्यू दाखवते दाखवते. हा आहे कॉरिडॉर. त्यानंतर हे आपलं घर इकडून स्टार्ट होत आहे. जर तुम्ही जुने व्लॉग बघितले असेल तर बघितलं असणार आहे. हा आहे एंट्रन्स. हा आपला हॉल, ज्याची पूर्ण फ्लोरिंग आम्ही चेंज केली आहे. बिल्डरने जी दिली होती ते आम्हाला इतकं मनापासून असं काही भावलं नव्हतं. सो हा इतका असा हॉल आहे. त्यानंतर ही येते गॅलरी. भरपूर स्पेशियस अशी गॅलरी त्यांनी दिली आहे. वरती ते छान फिटिंग वगैरे करणार आहेत वुडनचं. त्यानंतर इकडे असं छोटंसं फिटिंग वगैरे राहिलं आहे. सो इकडे मे बी ग्लास आम्ही लावणार आहोत आणि नंतर बघूया मग फर्दर काही चेंजेस असतील तर. त्यानंतर जाऊया किचनमध्ये. सो किचनमध्ये बेसिकली किचन टॉप पण मी चेंज केला, जो की मॉड्युलर प्लस यामध्ये आहे. तो पूर्ण मॉड्युलर नाही घेतला because Shaina पण अजून लहान आहे आणि मला जरा टिकाऊ प्लस स्टायलिश असा हवा होता. सो हा किचन आहे आणि पॅरलल किचन मी चूज केला. प्रत्येकाने आपल्याला हवं तसं कन्स्ट्रक्शन करून घेतलं आहे. किचन जरा छोटा वाटत होता इनिशियली मला, बट ठीक आहे, किचनमध्ये मॉर्निंग इव्हिनिंग नंतर एवढं काही काम नसतं. सो हा झाला इतका किचन. इकडे नंतर मी लॉफ्ट वगैरे अँड ऑल, नंतर ग्रॉसरी वगैरे ठेवण्यासाठी सगळं मी ते करून घेणार आहे. त्यानंतर इकडे ड्राय बाल्कनी किचनची जी आहे ती ठेवली आहे. सो इकडे बेसिकली मी एक वॉशिंग मशीनसाठी एक स्पेस ठेवली आहे. इकडे मी डिशवॉशर घ्यायचा विचार करते, सो आत्ताच त्याचा पॉईंट काढून ठेवला आहे. त्यानंतर ही देखील खूप मस्त छान अशी मोठी विंडो आहे, त्यामधून देखील आपण बघू शकतो असा छानसा नजारा वगैरे. छान वाटतंय ना बघायला. इकडून साताऱ्याचा जो अजिंक्य तारा बोलतात, as you can see see this is Ajinkya Tara. तर तो अजिंक्य तारा देखील आपल्याला दिसतो. त्यानंतर चला बघूया आपलं घर परत. इकडे किचनमधून सो किचनमधून डिरेक्टली आपली एंट्री इकडे होते. सो इकडे जे आहे हे कॉमन वॉशरूम आहे, जे आम्ही चेंज नाही केलं आहे. लाईक जसं बिल्डरने आम्हाला दिलेलं ॲज it is तसंच हे सगळं घेतलं आहे, because मला हे ठेवायचंच नव्हतं. हे मी पूर्ण रिमूव्ह करणार होती आणि किचन स्पेशियस करणार होती. बट अगेन विचार केला गेस्ट अँड ऑल आल्यानंतर परत मास्टर बेडरूममध्ये कसं यूज करणार अँड ऑल. सो इकडे मी एक छान असं वॉश बेसिन करणार होते, बट परत विचार केला की आपले खूप सारे कब्बड सोडून पण भरपूर सारे असे क्लोथ्स असतात जे आपण आपल्या कब्बडमध्ये नाही ठेवू शकत. सो इकडे मी एक वुडनचं मोठं कब्बड करणार आहे. त्यानंतर हे येतं आहे शायनाचा रूम. सो हा बेसिकली शायनाचा रूम आणि मस्त हँगिंग बाल्कनी इकडून पण आहे. बघू शकत असाल किती सुंदर व्ह्यू येतोय. Wow, just fell in love. हा झाला शायनाचा असा रूम, भरपूर मोठा आहे, तुम्ही बघू शकत असाल. त्यानंतर इकडे मी करणार आहे तिचं कब्बड अँड ऑल, इकडे तिचा स्टडी टेबल वगैरे, ते बघूया नंतर. <laughs> लाईक हे बाथरूम जे आहे मास्टर बेडरूमचं, हे संपूर्ण मी डेकोरेट केलं आहे, म्हणजे अजून त्याचं काहीही काम झालेलं नाही आहे. उद्या ते स्टार्ट करणार आहे, सो नंतर ते मी तुम्हाला दाखवणारच आहे. आणि हा आहे आमचा मास्टर बेडरूम, त्याला पण एक मस्त अशी विंडो दिली आहे. इकडे मोठे एक किंवा दोन कब्बड करणार आणि इकडे असं सिटिंग अरेंजमेंट काहीतरी करणार की जेणेकरून मस्त कॉफीचा mug with husband and all मस्त चिल करू शकतो. सो इकडून देखील हा सगळा व्ह्यू मिळतोय आपल्याला. आम्हाला टॉप व्ह्यूच हवा होता बेसिकली, सो आम्ही सिक्स फ्लोअर चूज केला. तर अशा पद्धतीने आपल्या घराचं काम झालं आहे. ये and I am so glad about it. So कसा वाटला तुम्हाला आजचा हा व्लॉग, इंटरेस्टिंग और कसा वाटला मला कमेंट सेक्शनमध्ये सांगायला विसरू नका आणि नवीन नवीन अपडेट्स देतच राहील. तोपर्यंत bye bye, take care, see, I love you all.